सह पहिला प्रश्न विचारला जात आहे.
लेखीचं नाही, जर आपण व्हिडिओ शूटिंग करणार असाल तर लेखी देण्याचा प्रश्न कुठं उद्भवतोय? तुम्ही मला प्रश्न विचारा, त्याचं उत्तर मी देईन.
श्री नरेंद्र महाराज विश्वस्त असलेल्या नरेंद्र महाराज ट्रस्ट नाणीज यातर्फे नरेंद्र लीलामृत हे पुस्तक महाराजांच्या पत्नी सौ सुप्रिया न सर्वे यांनी प्रकाशित केले आहे. त्यामुळे ते अधिकृत मानता येते. या पुस्तकातील प्रस्तावनेच्या पहिल्याच ओळीत नरेंद्र महाराज हे गजानन महाराजांचे नवा अवतार आहेत असा उल्लेख आहे. यासाठी नरेंद्र महाराजांनी ते स्वतःला गजानन महाराजांचे अवतार मानतात काय हे सांगावे व शेगावच्या श्री गजानन संस्थानाने गजानन महाराजांचा अवतार असे स्वतःला म्हणून घेणारी व्यक्ती भोंदू आहे असे जाहीर केले आहे, याबद्दल आपले मत द्यावे.
प्रश्न क्रमांक 1, याचं उत्तर असं आहे, हे प्रकाशित केलेलं पुस्तक हे ट्रस्टचे अधिकृत मत नाही. त्याच्यातला दुसरा त्यातलाच उपप्रश्न आहे, आम्ही गजानन महाराजांचे अवतार कधीही स्वतःला समजत नाही. त्याच्यातलाच तिसरा प्रश्न असा आहे की गजानन महाराज संस्थानाने केलेला खुलासा त्यांचा वैयक्तिक खुलासा आहे, त्यावर माझे काहीच मत नाही.
पुढचा प्रश्न, नरेंद्र महाराज लीलामृत या पुस्तकात 19वा अध्याय पान क्रमांक 200 प्रथम आवृत्ती श्री राजाभाऊ लिमये यांच्या वहिनी सौ माधवी मोहन लिमये यांना फटका मारला व त्यानंतर लगेच त्यांच्या त्वचेवर पडलेले पांढरे डाग बरे झाले असा उल्लेख आहे. सौ लिमये यांनी हा मजकूर पूर्ण खोटा असल्याचे भाषणात तसे वृत्तपत्राच्या लेखी निवेदनात जाहीर केले आहे. नरेंद्र महाराजांना आम्ही हा प्रश्न विचारू इच्छितो की आपण खोटा दावा का केलात व एखाद्या स्त्रीला असा फटका मारणे योग्य आहे का?
प्रश्न क्रमांक 2, त्याचं उत्तर असं आहे की मी चमत्कार करतो असा कधीच दावा केलेला नाही. लिमये वहिनींना मी फटका कधीही मारलेला नाही. लीलामृत हे अनेक लोकांना आलेल्या अनुभूतीचे ते कथानक आहे.
प्रश्न क्रमांक 3, नरेंद्र महाराज लीलामृतात श्री पांडुरंग पेंढारी यांची भावजय व श्री सुभाष कदम यांचे नातेवाईक मृत झाल्यानंतर महाराजांनी पुन्हा जिवंत केल्याचा उल्लेख आहे. अध्याय 2 पान क्रमांक 14 व अध्याय 9 पान क्रमांक 79 आवृत्ती एकली. सदरहू व्यक्ती मृत होत्या असे तज्ज्ञ डॉक्टरांनी तपासून जाहीर केले व नंतर नरेंद्र महाराजांनी त्या व्यक्तींना जिवंत केले. याबाबतचा कोणताही पुरावा समितीने वारंवार मागूनही 2 वर्षात सादर केला गेला नाही. आजही या बैठकीत नरेंद्र महाराजांनी हा पुरावा न दिल्यास त्यांचा हा दावा पूर्णतः खोटा आहे असे समितीचे मत आहे. यावर नरेंद्र महाराज काय सांगू इच्छितात?
प्रश्न क्रमांक 3च विचारला ना त्यांनी.
3 बरोबर आहे.
प्रश्न क्रमांक 3, या प्रश्नाचं उत्तर प्रश्न क्रमांक 2 ला जे आम्ही उत्तर दिले तेच आहे. आणि हा जो दावा आहे हा आम्ही केलेला नाही आहे आणि त्यामुळे त्याचा पुरावा देण्याचा प्रश्न उद्भवत नाही.
प्रश्न क्रमांक 4, नाणीज येथील सुनंदा द भागवत तसेच मेरवी येथील गीता राठे यांच्या डोक्यावरचे पूर्ण केस गेले व नरेंद्र महाराजांच्या कृपाप्रसादाने पहिल्या स्त्रीला 3 दिवसात व दुसरीला 7 वाऱ्या केल्यावर केस येऊ लागले असे नरेंद्र लीलामृतांच्या 5व्या अध्यायात म्हटले आहे. पान क्रमांक 42-43 आवृत्ती एकली. याबाबत आम्ही नरेंद्र महाराजांना टक्कल पडलेली 5 माणसे देऊ इच्छितो. त्यांना महाराजांच्या कृपाप्रसादाने 3 दिवसात अथवा 7 वाऱ्या केल्यानंतर नरेंद्र लीलामृतात लिहिल्याप्रमाणे विधभर केस आल्यास समिती महाराजांचे शिष्यत्व पत्करेल, परंतु तसे न झाल्यास महाराजांनी दिशाभूल केल्याबद्दल सर्व लोकांची माफी मागावयास हवी. याबद्दल नरेंद्र महाराजांचे काय म्हणणे आहे? महाराजावर श्रद्धा असणाऱ्या व्यक्तींनाच चमत्कारांचा अनुभव येतो असे मत असल्यास याच बैठकीत टक्कल असलेल्या 5 भक्तांची नावे द्यावीत, त्यांच्या डोक्यावर महाराजांच्या अनुग्रहाने 15 दिवसात केस येतील असे करावे, अन्यथा अशा चमत्कारांच्या कथाद्वारे लोकांची दिशाभूल करतो हे नरेंद्र महाराजांनी मान्य करावे, यावर त्यांचे काय म्हणणे आहे?
प्रश्न क्रमांक 4, मला वाटतं हे वारंवार तेच प्रश्न म्हणजे तशाच प्रकारचे प्रश्न विचारले जात आहेत. प्रश्न क्रमांक 2 आणि प्रश्न क्रमांक 3 याचं जे उत्तर दिले तेच उत्तर प्रश्न क्रमांक 4चं आहे आणि त्यामुळे मी माफी मागाय हा प्रश्नच उद्भवत नाही, मी दावाच करत नाही.
प्रश्न क्रमांक 5, सर्पाचे विष चढणार नाही असा मंत्र नरेंद्र महाराजांच्याकडे आहे आणि तो त्यांनी अरविंद पंडित यांना दिला असा 18व्या अध्यायात उल्लेख आहे. पान क्रमांक 181 आवृत्ती एकली. या सामर्थ्याचे जाहीर प्रदर्शन करावे अशी महाराजांना भक्त त्यांनी निवडावे. समिती विषारी सर्प आणेल. सर्पाच्या पिंजऱ्यात हात घालून भक्तांनी सर्प